शेतकरी कर्जमाफीसाठी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती, रघुनाथदादा पाटील यांची माहिती. कडेगाव इथं पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. शिवजयंतीपासून कर्जमुक्ती आंदोलन राज्यभर राबवण्यात आले. शेतकरी कर्जमाफीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती, रघुनाथदादा पाटील यांची माहिती. शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली समिती नियुक्ती केली असून या समितीचा अहवाल येईपर्यंत बँका, सोसायटी यांनी कर्जवसुलीचा तगादा लावू नये, अन्यथा कार्यालयाच पेटवून देण्यात येतील, असा इशारा शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रघुनाथदादा पाटील यांनी दिला. यांच्या अध्यक्षतेखाली संघटनेच्या पदाधिकारी यांची बैठक पार पडली. या बैठकीनंतर कडेगाव येथील पत्रकार परिषदेत ही माहिती देण्यात आली. या बैठकीत शिवजयंतीपासून कर्जमुक्ती आंदोलन राज्यभर राबवण्यात आले. या आंदोलनानंतर अर्थमंत्री पवार यांनी शेतकरी कर्जमुक्तीसाठी मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक 21 मार्च रोजी समिती नियुक्त केली असून या समितीचा अहवाल एक महिन्यात येणार आहे. तत्पूर्वी मार्च अखेर असून यासाठी बँका, वित्तीय संस्था, सहकारी विकास सोसायटी यांच्याकडून कर्जवसुलीसाठी प्रयत्न केले जाण्याची चिन्ह आहेत. कुणीही कर्जाची परतफेड या कालावधीत करू नये, असं आवाहनही पाटील यांनी यावेळी केले आहे. कडेगाव शहरातील माळीनगर इथं राहणाऱ्या प्रांजली राहुल माळी या 6 वर्षीय बालिकेचा मंगळवार दिनांक 18 मार्च रोजी पिसाळलेल्या कुत्र्याच्या हल्ल्यात गंभीर जखमी होऊन उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या दुःखद घटनेनं मन सुन्न झाले. दररोज सुमारे 20,000 लोक कुत्र्याच्या हल्ल्यात जखमी होत आहेत. प्राणीमित्र कायद्यामुळे जेडपीत काय फरक पडला का? त्यामुळे हा कायदा फसवा, अन्यायकारक आहे, त्यात सुधारणा झाली पाहिजे. यानंतर झालेल्या पत्रकार बैठकीत पाटील म्हणाले, दिनांक 19 मार्च रोजी शेतकरी संघटनेच्या वतीनं पुणे येथील सेंट्रल बिल्डिंगच्या समोर सरसकट कर्जमाफी, शेतीमालावरची निर्यात बंदी उठवा, वन्य प्राणी संरक्षण कायदा रद्द करा, दिवसा वीज मिळावी यासाठी करण्यात आलेल्या आंदोलनाला यश आले. अर्थमंत्री पवार यांनी 21 मार्च रोजी विधानसभेत कर्जमाफी करण्यासंदर्भात सुधीर मुनगंटीवार यांच्या अध्यक्षतेखाली कर्जमाफीची समिती गठीत करण्यास सांगितले. हे शेतकरी संघटनेच्या आंदोलनाचं यश आहे. हे शेतकरी संघटनेच्या आंदोलनापुढे मार्च अखेर आहे असं कारण सांगून सोसायटी, बँक कर्ज भरण्यासाठी प्रवृत्त करत आहेत, पण कर्ज भरू नये. जर कर्ज भरलं तर कर्जमाफी होणार नाही. आपला जिल्हा, आपली power, power Marathi news network.